काल अमरावती येथे भाजप उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचार सभेत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना शरद पवारांवर चांगलाच टीकास्त्र चालवलेला आहे. शरद पवारांनी फक्त अमरावतीकरांचीच नव्हे तर संपूर्ण विदर्भाची माफी मागितली पाहिजे, कारण शरद पवारांनी या विदर्भासाठी काहीच केलं नाही. विदर्भाचा जर कोणी विकास केला असेल तर तो फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी यांनी केलेला आहे, असं म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीवर सुद्धा चांगलेच ताशेरे ओढलेले आहेत.
हे देशाचं नेतृत्व करू शकत नाही. त्यांच्या आघाडीची अवस्था अशी आहे की त्या ठिकाणी राहुल गांधींना नेता म्हणायला शरद पवार हे तयार नाही आणि उद्धव ठाकरे तयार नाही. आणि आता तर आमच्या संजय राऊतांनी घोषित करून टाकलं, म्हणाले देशाचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होणार आहे. आता मला सांगा, ज्यांचा एकही व्यक्ती निवडून येऊ शकत नाही ते देशाचे प्रधानमंत्री होऊ शकतात का? होऊ शकतात का? बंधू भगिनींनो, ज्यांनी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोडले, त्या उद्धव ठाकरेंच्या पाठीशी कोणीतरी जाईल का? कोणीच जाणार नाही. आणि परवा या ठिकाणी शरद पवार साहेब आले होते आणि शरद पवार साहेब म्हणाले, मागच्या वेळेस नवनीत राणांना पाठिंबा दिला त्याबद्दल मी माफी मागतो. अरे पवार साहेब, तुम्हाला माफी मागायची असेल तर याकरता मागा की तुम्ही सातत्याने विदर्भावर अन्याय केला, तुम्ही सातत्याने अमरावतीवर अन्याय केला, तुम्ही सातत्याने आम्हाला मागास ठेवलं. आज मोदीजींच्या नेतृत्वात या ठिकाणी टेक्सटाईल पार्क आला, मोदीजींच्या नेतृत्वात रेल्वे स्टेशनचं सौंदर्यीकरण आलं, मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी इंडस्ट्री आली, मोदीजींच्या नेतृत्वात विमानतळाला गती मिळाली, मोदीजींच्या नेतृत्वात मेडिकल कॉलेज या ठिकाणी आलं, मोदीजींच्या नेतृत्वात क्रीडा विद्यापीठ या ठिकाणी आलं, मोदीजींच्या नेतृत्वात पहिलं मराठी भाषा विद्यापीठ आमच्या रिद्धपूरला त्या ठिकाणी आलं. आणि मित्रांनो, या ठिकाणी मोदीजींच्या नेतृत्वात विकासाला सुरुवात झाली. त्यामुळे पवार साहेब, माफी तर तुम्ही मागितली पाहिजे, पण जनतेची माफी मागितली पाहिजे की इतके वर्ष राजकारण केलं पण या विदर्भाला मी काही दिलं नाही, म्हणून विदर्भाची माफी मागतो. मी या निमित्ताने तुम्हाला एवढंच सांगतो बंधू भगिनींनो, आताच नवनीत राणा आणि रवी राणा म्हणत होते की आमच्या काही लोकांची घरं बाकी आहेत, काळजी करू नका, मोदीजींनी अजून बारा कोटी लोकांना घर देण्याचा निर्णय केला आणि मोदी आवास योजना आपण सुरू केली आहे, त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही आहे. प्रत्येकाला घर मिळेल आणि प्रत्येकाच्या घरामध्ये त्या ठिकाणी विकास आल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलोय, मोदीजी किती संवेदनशील आहेत, आमचे मुख्यमंत्री किती संवेदनशील आहेत, आपल्याला कल्पना आहे, जगामध्ये युद्धाची स्थिती सुरू झाली, रशिया आणि युक्रेनचं युद्ध सुरू झालं, त्या ठिकाणी आखाती देशाचं युद्ध सुरू झालं. परिणामी काही प्रमाणात आमच्या शेतमालाचे भाव पडले, आमच्या सोयाबीनला आणि कापसाला त्या ठिकाणी अडचण निर्माण झाली. आम्ही मोदीजींची भेट घेतली आणि त्यांचा आशीर्वाद घेतला आणि मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये निर्णय घेतला आणि आमच्या कॅबिनेटमध्ये चार हजार कोटी रुपये सोयाबीनच्या शेतकऱ्याला आणि कापसाच्या शेतकऱ्याला देण्याचा निर्णय केला. बंधू भगिनींनो, आचारसंहिता संपल्यानंतर भावांतर योजनेच्या अंतर्गत कापसाच्या आणि सोयाबीनच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये थेट पैसे त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात राज्य सरकारच्या माध्यमातून येतील आणि या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं हे देशाचं सरकार आणि राज्याचं सरकार आहे. आणि म्हणून.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या जनविकास न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.